हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
2 सप्टेंबर वार आहे सोमवार आणि उद्या आहे श्रावणातला शेवटचा दिवस आणि या श्रावणातील शेवटच्या दिवशी शेवटचा श्रावणी सोमवार सुद्धा आलेला आहे आणि या दिवशी सोमवती अमावस्या सुद्धा आलेली आहे. तर या सोमवती अमावस्येला दर्श अमावस्या, पिठोरी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर सोमवती अमावस्या ही अतिशय महत्वाची आणि शुभ तिथी मानली जाते. जेव्हा अमावस्या ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तर या दिवशी पोळा सुद्धा आहे आणि तब्बल 71 वर्षानंतर हा दुर्मिळ योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे. तर हा दिवस अतिशय शुभ आणि महत्वाचा असल्यामुळे या दिवशी भगवान शिवशंकरांच्या पूजेसोबतच आपल्याला आपल्या पितरांची आणि माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची असते. त्याचबरोबर पोळा आहे आणि पोळ्यानिमित्त आपल्याला बैलांची सुद्धा पूजा करायची असते. त्याचप्रमाणे या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सुद्धा सांगितले जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तर उद्या शेवटच्या श्रावणी सोमवारी तर म्हणजे अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळीच आपल्या घरामध्ये या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्यामुळे 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल, आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला खूप महत्त्व दिलं जातं. तर या दिवशी आपण आपल्या घरामध्ये अनेक वेगवेगळे उपाय जे आहेत तर ते करत असतो. असं म्हटलं जातं की अमावस्येच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते सिद्ध होतात, म्हणजे त्या उपायांचं फळ आपल्याला प्राप्त होत असतं. तर अमावस्याच्या दिवशी नकारात्मकता, वाईट शक्ती, आपल्या मागे लागलेल्या अडचणी, इडापिडा या दूर करण्यासाठी हे उपाय जे आहेत तर ते अमावस्येला केले जातात. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी 12 वाजण्याच्या आधी करायचा आहे. म्हणजे या झाडाचं एक पान जे आहे तर ते तुम्हाला उद्या सकाळी 12च्या आतमध्ये आपल्या घरामध्ये आणायचं आहे. आपल्या घरामध्ये जर सतत भांडणं होत असतील, आई मुलांचं भांडण होत असेल किंवा नवरा बायकोचं भांडण होत असेल, कुटुंबामध्ये सतत वाद होत असतील आणि एकमेकांचा पटत नसेल, अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरनं कटकट होत असेल तर या अडचणी दूर करण्यासाठी आणि त्याचबरोबर घरामध्ये पैसा हा टिकत नसेल आणि सतत पैशांच्या अडचणी येत असतील आणि भरपूर असं तुमच्यावरती कर्ज झालेलं असेल, तुमच्या घरावरती कर्ज झालेलं असेल आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं निघून जात असेल आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकत नसेल, घरामध्ये गरिबी आणि दरिद्री असेल तर यासारख्या सर्व समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये जर मुलं असतील तर पहा, अमावस्या जी आहे तर ती मुलांसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि या दिवशी मातृदिन सुद्धा आहे, पिठोरी अमावस्या आहे आणि पिठोरी अमावस्याच्या दिवशी खास करून मुलांसाठी उपाय केले जातात. त्याचप्रमाणे या दिवशी आई आपल्या मुलांसाठी व्रत सुद्धा करत असते आणि म्हणूनच जर तुमच्या घरामध्येही मुलं जर असतील आणि मुलं जर तुमच्या हट्टीपणा करत असतील आणि मुलांना जर सतत नजरदोष लागत असेल आणि त्यामुळे मुलं जर सतत आजारी पडत असतील, मुलांची प्रगती होत नसेल तर यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. आणि आता पहा, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा असतेच, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत प्रत्येकाच्याच मनामध्ये काही ना काही इच्छा या असतातच आणि या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न, मेहनत आणि कष्ट करत असतो. पण कितीही कष्ट आणि मेहनत केले तरी सुद्धा आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत. तर आपल्या कुंडलीमधला ग्रहदोष जो आहे तर तो कमकुवत असतो आणि अशा वेळेला आपण कितीही जरी कष्ट केले तरी सुद्धा आपल्या कष्टाला योग्य ते फळ मिळत नाही किंवा यश मिळत नाही. आणि म्हणूनच विशिष्ट तिथींवरती आपण जे काही उपाय करत असतो तेव्हा त्या उपायांचं निश्चितच फळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच उद्या आपल्याला सकाळी 12 वाजण्याच्या आत आपल्या घरामध्ये एक रुईच्या झाडाचं पान जे आहे तर ते आणायचं आहे. आता रुई ही सर्वांनाच माहिती आहे, तर आपल्या जवळपास सर्वांच्याच घराच्या आजूबाजूला रुईचं झाड जे आहे तर ते पाहायला मिळतंच. तर त्या रुईचं एक पान आपल्याला आपल्या घरी आणायचं आहे. मग रुई ही निळ्या फुलाची पण असू शकते, पांढऱ्या फुलांची सुद्धा रुई असू शकते. तर तुम्ही कुठल्याही फुलाच्या रुईचं जे पान आहे तर ते आणलं तरीही चालेल. रुईच्या पानाला अतिशय महत्त्व दिलं जातं आणि रुईच्या या झाडामध्ये साक्षात गणपती बाप्पा वास करतात आणि रुईच्या झाडाची फुलं जी आहेत तर ती महादेवांना अतिशय प्रिय असतात. आणि म्हणूनच जर आपण रुईच्या झाडाची फुलं ही महादेवांना अर्पण केली तर आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात. आणि रुईचं झाड जे आहे तर ते आपल्या घराच्या आजूबाजूला असणं अतिशय शुभ असं मानलं जातं. त्यामुळे घरातली नकारात्मकता जी आहे तर ती दूर होते आणि नकारात्मक शक्तींचा परिणाम हा आपल्या घरावरती कधीही होत नाही किंवा आपल्या घरावरती काही जादूटोणा, मंत्र किंवा कुठल्याही वाईट जे प्रभाव असतात तर ते सुद्धा पडत नाहीत. तर बघा, या लोकांवरती नेहमी महालक्ष्मीची विशेष कृपा असते. आणि हे पान आपल्याला आणल्यानंतर काय करायचं आहे, हे तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे पान आपल्याला बारीक करायचं आहे. आता मिक्सरमध्ये तुम्ही बारीक केलं तरीही चालेल किंवा खलबत्त्यामध्ये कुटून केलं बारीक तरी सुद्धा चालेल. तर पहा, बारीक केल्यानंतर तुम्हाला याचा जो थोडासा रस आहे तर तो काढायचा आहे आणि यानंतर एक दिवा घ्यायचा आहे. दिवा घेताना चांगला पाहून घ्या, मातीचा किंवा कुठल्याही धातूचा घेतला तरीही चालेल. त्यामध्ये तुम्हाला हा रस या दिव्यामध्ये थोडासा टाकायचा आहे, 2-3 थेंब टाकला तरीही चालेल.
त्यानंतर तुम्हाला एक चमचाभर शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि या दिव्यामध्ये एक फुलवात घालायची आहे. आता फुलवात म्हटल्यानंतर बघा पहा, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, फुलवात म्हणजे नेमकी काय असते? तर फुलवात जी आहे तर ती तुपामध्ये बनवलेली फुलवात असते. तुम्ही गुगलवरती सर्च केली तरी सुद्धा तुम्हाला ती पाहायला मिळेल. तर ती फुलवात तुम्हाला दिव्यामध्ये लावायची आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत किंवा फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला 2 फुलांच्या अखंड लवंगा, 2 अखंड हिरवी वेलची टाकायच्या आहेत आणि या दिव्याला हळदी कुंकू लावून तुम्हाला धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरामध्ये काही अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी, कर्ज असेल तर त्यातनं मुक्तता होण्यासाठी आणि कुटुंबाची प्रगती होण्यासाठी अगदी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि हा दिवा तुम्हाला तिथे लावून ठेवायचा आहे. यानंतर संध्याकाळी या दिव्यामध्ये तूप वगैरे संपलं तर त्यानंतर तिन्ही सांजेला आपल्याला काय करायचं आहे, दिव्यामधील त्या ज्या फुलवात आणि 2 लवंग आणि 2 ज्या हिरवी वेलची आहेत तर त्या तुम्हाला तशाच ठेवायच्या आहेत आणि 3 ते 4 कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि तुम्हाला या दिव्यामध्ये देवघरासमोर पुन्हा एकदा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर हा जो कापराचा धूर आहे किंवा त्याच्यासोबत ज्या वस्तू आपण जाळलेल्या आहेत तर याचा धूर हा तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. जेव्हा तुम्ही असा दिवा आपल्या घरामध्ये लावता तेव्हा आपल्या घरातले सगळे दोष हे निघून जातात आणि जेव्हा तुम्ही आपल्या घरामध्ये या वस्तू या कापुरासोबत जाळता तेव्हा आपल्या घरातली इडापिडा नकारात्मकता ही नष्ट होते. घरामध्ये अखंड लक्ष्मी येते, लक्ष्मी येते, पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात, कुटुंबाची प्रगती होते. तर असा हा एक अत्यंत प्रभावशाली उपाय उद्या तुम्हाला सोमवती अमावस्याच्या दिवशी करायचा आहे. उद्या श्रावणातला शेवटचा सोमवार आहे आणि या दिवशी आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होण्यासाठी आणि घरातील पैशांच्या सर्व अडचणी या दूर होण्यासाठी, कुटुंबामध्ये नेहमी अडचणी येत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या शेवटच्या श्रावणी सोमवारी तुम्हाला धोत्र्याचं जे झाड असतं तर त्या झाडाचं एक मूळ तुम्हाला घरामध्ये काढून आणायचं आहे. हे स्वच्छ करून तुम्हाला तुमच्या घरामध्ये एका कोपऱ्यामध्ये नेहमीसाठी ठेवायचं आहे. धोत्रा हे जे झाड आहे तर ते नकारात्मकता म्हणजे निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी आहे आणि या धोत्र्याचं फूल फळ जे आहे तर ते भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. जेव्हा तुम्ही हे मूळ आपल्या घरामध्ये ठेवता तेव्हा घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी, भगवान शंकर यांची विशेष कृपा आपल्यावरती राहते. वाईट शक्तींपासून आपलं कुटुंब हे नेहमी दूर राहतं आणि त्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येत नाहीत. त्याचबरोबर सोमवती अमावस्या आहे आणि या अमावस्याच्या दिवशी तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे मारुतीचं मंदिर असेल किंवा शनीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्हाला रुईच्या पानांची एक माळ जी आहे तर ती आवर्जून अर्पण करायची आहे. या दिवशी जर तुम्ही रुईच्या पानांची माळ ही शनिदेवाला किंवा मारुतीला अर्पण केली तर तुमच्या आयुष्यामधले सर्व संकट दुःख हे संपूर्णपणे नष्ट होतील, नावाला सुद्धा उरणार नाहीत आणि कुंडलीमधला राहू केतूचा प्रभाव हा सुद्धा कमी होतो, शनी दोष हा सुद्धा तुमचा दूर होतो. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये सुख शांती समृद्धी नांदत असते. त्यामुळे जर तुमच्या घराच्या जवळ कुठे मंदिर असेल तर उद्या तुम्ही न चुकता मंदिरात जा, रुईच्या पानांच्या माळेसोबतच एक नारळ सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. अमावस्येला नारळ हा फोडला जातो, पण नारळ हा सोमवारी फोडू नये असं सांगितलं जातं आणि म्हणूनच तुम्हाला नारळ हा फक्त फोडायचा नाहीये, अर्पण करून यायचा आहे. तर अशा पद्धतीने अत्यंत 3 प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी उद्याच्या दिवशी करायचे आहेत, ते शेअर केलेले आहेत. I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत. चला तर मग भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.